पण राऊतसाहेब, तुम्ही नीलम गोऱ्हेंच्या बाबतीत आता जो शब्द वापरलात, त्या महिला आहेत आणि त्या विद्यमान
पण तुम्ही पत्र एक दिलंय.
महिला असल्या म्हणून काय झालं?
उपसभापती आहेत, तुमच्यावर हक्कभंगही येऊ शकतो.
मग काय झालं? आ दहा हक्कभंग आणा हो. मी विधानसभे विधा आता विधानसभा चालू आहे का? मला सांगू नका. मी नीलम गोऱ्हे या व्यक्तीवर बोललो आहे. काल ती उपसभापती म्हणून बोलली का उद्धव साहेबांविषयी? सभागृहातला विषय आहे का? मला तुम्ही नियम सांगू नका. मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे. मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे. कसला हक्कभंग? खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे. विश्वासघातकी बाई, काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी? हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो. आम्ही सगळं जुल तुरुंग वगैरे भोगून आलेलो आहोत. सगळे ईडी झालं, सी बी आय झालं, हक्कभंग पण झालेत आमच्यावर राज संसदेचे.